मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की आता इथे विमल ही लिस्ट घेऊन सायलीजवळ येते आणि सायलीला म्हणत असते की सायलीताई हे बघा. तितक्यातच आता इथे कल्पना म्हणते की सायली जरा एक मिनटं थांबा. आणि विमलला आता ती म्हणत असते की हे बघ विमल, आपल्याला ना जरा इथे सामान आणायचं, ही बघ ही लिस्ट. त्यावेळेला आता लगेचच पुढे विमल म्हणते की मला कळत नाही आहे ताई, आत्ताच तर आपण सामानाची लिस्ट काढली आणि मध्येच कुठून. त्यावेळेला आता विमलला ती म्हणते की नाही गं, आता सामानाची लिस्ट नाही आहे, खरं बघायला गेलं तर तुझ्यासाठी एक काम आहे म्हणून. तेव्हा आता हळूच त्या दोघी एकमेकींशी बोलत असतात. कल्पना म्हणते की अगं आता अधिक महिना येतोय ना, तर मग जावायचं वाण असतं ना, आणि म्हणूनच त्याच्यासाठी मला सायलीच्या माहेरी म्हणजे कुसुमताईंकडे फोन करायचा आहे. सायलीचं माहेर म्हणजे कोण, तर फक्त कुसुमताई आहेत, त्याच्यामुळे मग त्यांच्याकडे फोन केला पाहिजे असं सगळं आता इथे ती म्हणत असते. आणि त्यानंतर मग आता इथे वाटत असतं की आता इथे आपण काहीतरी केलं पाहिजे, कारण अस्मिताला बोलताना तिने ऐकलेलं होतं. अस्मिता आणि पूर्णाजी बोलत होत्या की खरं बघायला गेलं तर अर्जुनकडे सासरच कुठे आहे, मग त्याला अधिक मासाचा वाण मिळणार, म्हणूनच मग आपण ही गोष्ट करूया असं कल्पना आणि कुसुम दोघीजणीही ठरवतात. आणि आता इथे विमल म्हणत असते की आपण एक काम करूया, आपण ना त्या कुसुमताईंचा नंबर सायलीकडून काढून घेऊया आणि मग त्यानंतर त्यांच्या फोनवर फोन करून आपण पुढचं काय ते बोलूया. कल्पना तिथून निघून जाते. आणि आता विमल म्हणत असते की तुम्हाला माहिती आहे का, सायलीताई त्या बाजूच्या साखरे वहिनी आहेत, त्या वहिनींना मला मगाशी मार्केटमध्ये भेटल्या होत्या. त्या म्हणत होत्या की कोणी घरगुती लोणची पापड वगैरे करतं का, त्यांना मोठी ऑर्डर द्यायची होती. मग सायली म्हणते की माझी ताई आहे ना कुसुमताई, ती सगळं करते आणि तिला ही ऑर्डर मिळाली तर खरंच खूप चांगलं होईल. तेव्हा मग आता इथे विमल ही कुसुमचा नंबर घेते आणि तो कल्पनाला फॉरवर्ड करते. त्यानंतर आता इथे रविराज हा देवळात आलेला असतो. देवळात आल्यानंतर आता इथे रविराज हा तिकडच्या असलेल्या भिकाऱ्यांना पैसे देत असतो आणि काही खाण्याच्या वस्तू देत असतो. तितक्यातच एक भिकारी म्हणतो की तुमच्या मनातल्या ज्या सगळ्या इच्छा आहेत ना त्या पूर्ण होतील, तुमची व्यक्ती कुठली कुठे गेली असेल तर तीही सापडेल. आता असं म्हटल्यानंतर तेवढ्यातच पूर्णाजीचा देखील फोन वाजतो. आता इथे रविराजला कळत नसतं की नेमका हा कसला संकेत आहे. तितक्यातच पूर्णाजीचा फोन येतो म्हणून तो घेतो आणि म्हणतो की बोला काय झालं. तेव्हा आता ती म्हणते की मला तुम्हाला बोलवायचं होतं रविराज घरी आणि आपल्याला आता अधिक मासाचं वाण देण्यासाठी तुम्हाला बोलवायचं होतं. तेव्हा आता लगेच रविराज म्हणतो की हा कसला संकेत आहे, नेमका आताच यांनी फोन केला आणि आताच या माणसाने देखील मला दुवा दिली. तेव्हा आता रविराजांना ती सांगत असते की हे बघा, काही झालं तरी आपल्यातले वाद बाजूला, पण आपल्याला प्रतिमासाठी हे केलं पाहिजे. आपली जर प्रतिमा असती तर तिला या सगळ्याचा आनंदच झाला असताना, म्हणूनच मग जावयाचा मान घेण्यासाठी तुम्ही घरी या. तेव्हा आता इथे रविराज म्हणत असतो की ठीक आहे पूर्णाजी, मी येतो. आणि त्यानंतर मग आता इथे लगेचच पुढे पूर्णा म्हणते की काही झालं तरीही बाकीच्या गोष्टी बाजूला ठेवून तुम्ही प्लीज आज तुम्ही आणि तन्वी इकडे या. आणि त्यावेळेला आता इथे तन्वी म्हणते की झाली यांची, या म्हातारीची आणि त्या म्हातारीची काहीतरी गोळपीठ नक्की जमलं असणार आहे. तर आता इथे अर्जुन हा ऑफिसमध्ये काम करत असतो आणि तो बाकीच्या सगळ्या दिवसांविषयीच्या फुल्या मारून ठेवत असतो. आणि आता चैतन्य आल्याबरोबर म्हणतो की अर्जुन, हे सगळं काय करतोयस तू, मला काहीही कळत नाही. त्यावेळेला आता इथे अर्जुनला काही कळत नसतं की नेमकं सगळं काय सुरू आहे ते. त्यानंतर आता चैतन्य म्हणतो की या तारखेच्या फुल्या कसल्या? तेव्हा अर्जुन म्हणतो की हे बघ, हे काय आहे सांगतो मी तुला. अरे आमची आता 1 वर्षाची केस आहे ना, तर त्याच्यामध्ये किती दिवस गेले आणि किती माझ्या केससाठी राहिले ते मला कळतं. आणि हे सगळं सायली पण करत असतात. त्याच वेळेला अर्जुन म्हणतो की हे सगळं कळल्यामुळे आम्हाला कळतंय की आमच्या हातात किती दिवस राहिले ते. तेव्हा चैतन्य म्हणतो की वा, खरंच चांगली गोष्ट आहे, मग आपल्याला डेडलाईन तरी समजते. आता कल्पना ही कुसुमचा नंबर भेटतो म्हणून आता तिला कॉल करते. त्याच वेळेला कुसुमताईला अननोन नंबर म्हणून ती फोन उचलते. तेव्हा आता कल्पना म्हणते की मी सायलीची सासू बोलते इथून, कुसुम तुम्ही कशा आहात? त्यावेळेला आता इथे ती म्हणते की बोला, तुम्ही कल्पनाताई बोलताय का? तेव्हा आता इथे त्या म्हणतात की काही काम होतं का माझ्याकडे? तेव्हा आता कल्पना सांगत असते की हो, माझं कामच होतं. ॲक्च्युली ना जावयाला अधिक महिन्याचं वाण द्यायचं होतं म्हणूनच ते तुम्हाला कॉल केला. तेव्हा आता इथे कुसुमताई म्हणते की हो, मला ही सगळी रीत मानते आहे, पण कसं आहे ना की काय करावं ते मला कळत नव्हतं. तेव्हा आता इथे लगेचच पुढे कल्पना म्हणते की हो, काही काळजी करू नका, मी तुम्हाला मदत करते, तुम्ही काही खर्च करू नका, मी तुम्हाला सगळे पैसे देते, फक्त तुम्ही ते करा रीतीप्रमाणे. तेव्हा आता कुसुमताई म्हणते की नाही, तुम्ही पैसे देण्याची काही गरज नाही, ते मी सगळं करते बरोबर, फक्त तुम्ही आता काळजी करू नका. आता इथे असं सांगितल्याबरोबर कल्पना ही निर्धास्त होऊन जाते. आणि आता इथे अर्जुन हा केस संदर्भात चैतन्याशी बोलत असतो. तेव्हा चैतन्य म्हणतो की यार अर्जुन, आपण अजूनपर्यंत 1.5-2 तास झालं असंच बसलो आहे केसच्या संदर्भात बोलत, मला खूप भूक लागली आहे, प्लीज आपण जेवूया, माझ्या पोटातले कावळे ओरडतायत. त्यावेळेला सायली येते. सायली म्हणत असते की कुठेही बाहेर जाण्याची काही गरज नाही, हे बघा मी घरगुती डब्बा आणलाय. तेव्हा चैतन्य डब्बा बघून खुश होतो आणि म्हणतो की अरे वा, खरंच वहिनी ग्रेट आहात तुम्ही, तुम्ही डब्बा पण आणलात. त्यावेळेला आता इथे सायली म्हणते की अर्जुन सर हा घ्या. चैतन्य डबा घेऊन जातो आणि ताटात वाढत आणत असतो. तेव्हा अर्जुन म्हणतो की हे सगळं करण्याची काय गरज आहे मिस सायली, तुम्ही अगदी बायकोसारखं का वागताय? तुम्हाला हवं तर मी कोणाला तरी डबा आणायला पाठवलं होतं, तुम्ही का स्वतः आलात? तेव्हा सायली म्हणते की सर, मला जरा तुमच्याशी बोलायचं पण होतं ना, म्हणूनच मग मी इथे आले. तेव्हा अर्जुन म्हणतो की काय झालंय? तेव्हा सायली म्हणते की आपल्या घरी आज रविराज येणार आहेत अधिक मासाचं वाण घेण्यासाठी आणि पूर्णाजीने त्यांना बोलावलेलं आहे. मग आता इथे तितक्यातच चैतन्य येतो आणि तो जेवणाची ताटं वाढून तिकडून आणतो. आणि त्याच वेळेला आता इथे अर्जुन म्हणत असतो की वा, जेवण खरंच खूप छान झालेलं आहे. आणि त्यानंतर आता तिघंही जेवायला बसतात आणि पूर्णाजी आता सगळं तयारी करत असते, तिला काही थार होत नसतो. तेव्हा कल्पना म्हणते की पूर्णाजी हे बघा अनारसे. तेव्हा पूर्णाजी म्हणते की एक काम कर, हे सगळं आहे ना ते छान चांदीच्या ताटामध्ये सजवून ठेव. तेव्हा कल्पना म्हणते की अजिबात काळजी कसली करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल. पूर्णाजी तुम्ही जरा थांबा, तुम्ही इथे शांत बसा, सकाळपासून नुसती तुम्ही धावपळ करताय, तुम्हाला त्रास होईल. आणि मग त्यानंतर आता इथे सगळी सागर संगीत वाणाची तयारी झालेली असते आणि तितक्यातच दरवाजात आता इथे रविराज आणि प्रिया दिसतात आणि त्यांना आल्याबरोबर आता पूर्णाजी खूप खुश होते. पूर्णाजी आता त्या दोघांनाही बोलावून घेते आणि म्हणते की बसा. रविराज आता इमोशनल झालेला असतो, कारण प्रतिमाची खूप आठवण येत असते. त्याचप्रमाणे आता इथे पूर्णाजीला पण स्वतःच्या लेकीची आठवण येतच असते, कारण रविराजला पाहिल्यावरती त्यांना आता प्रतिमाची आठवण यायला लागलेली असते. आता इथे रविराजला बसवलं जातं. प्रताप म्हणतो की बसा रविराज, आपण वाण देऊया आणि मग त्यानंतर छान मनसोक्त गप्पा मारूया. आणि हे सगळं आता इथे अर्जुन बघत असतो. अर्जुनही छान तयारी करून आलेला असतो आणि त्यानंतर मग अर्जुन आता रागाने रविराजकडे लांबूनच बघत असतो आणि त्याच वेळेला आता इथे रविराजला वाण देण्यासाठी बसवलं जातं. म्हणत असते की बरं झालं रविराज तुम्ही आलात, नाहीतर आपल्यातलं नातं व्यवस्थित आहे हे प्रतिमाला कसं समजलं असतं. काही झालं तरीही प्रतिमाला कळलं पाहिजे, जरी ती नाही तरी तिचं नातं आपण जपतोय, त्यांचं हे सगळं प्रेम आपण जपतोय हे तिला समजलंच पाहिजे, असं सगळं आता इथे आजी म्हणत असते. त्याचबरोबर आता इथे रविराजला ओवाळण्यासाठी कल्पनाला पूर्णाजी सांगते. आता पूर्णाजीच्या सांगण्यावरून कल्पना ओवाळायला सुरुवात करते आणि त्याच वेळेला आता इथे पूर्णाजी म्हणत असते की रविराज हे बघा, हा तुमचं वाण आहे. आता ती त्यांना ते 32 अनारसे देखील देते आणि त्यानंतर अंगठी केलेली असते ती दाखवते. ती म्हणते की आजपर्यंत हे आमच्या ह्यांनी जावयासाठी जे करून ठेवलं होतं ते तर तुम्हाला मी वेळोवेळी देतच आली आहे, पण आजही तुमच्यासाठी खास अंगठी, तुमचा आज अधिक मासाचं हे सगळं वाण दिलं पाहिजे ना, म्हणून ही खास अंगठी, असं म्हणून आता इथे पूर्णाजी ही रविराजांना ती अंगठी देत असते. आणि आता इथे रविराजांच्याही डोळ्यात पाणी आलेलं असतं. मात्र हे सगळं पाहून आता इथे अर्जुनला भयंकर राग येत असतो, त्याचा संताप होत असतो. त्याला रविराज घरी आलेला आहे हे अजिबातच आवडलेलं नसतं. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत की आता इथे कुसुमताई देखील अर्जुनचं वाण देण्यासाठी आलेली असते आणि तितक्यात आता इथे कुसुमला पाहिल्यावरती रविराजला राग आलेला असतो, कारण त्याला सायलीकडचं कोणीही आवडत नसतं. आणि रविराज आता इथे तन्वीला म्हणत असतो की तन्वी चल, आपला कार्यक्रम झालेला आहे, त्याच्यामुळे आता आपण इथे थांबण्यामध्ये काहीही अर्थ नाही. मात्र आता हे सगळं बघून पूर्णाजीला तर वाईट वाटलेलं असतं. आणि त्यानंतर रविराजचं वाण झाल्यानंतर अर्जुन म्हणत असतो की कसं आहे ना, जावयाचं वाण द्यायचं असतं, म्हणूनच मग आता माझं वाण देण्यासाठी कुसुमताई आलेले आहेत. आणि आता इथे असं ऐकल्यानंतर प्रियाचा मात्र खूपच जळफळाट झालेला असतो आणि आता इथे रविराजांना तिथे थांबण्याची अजिबातच काहीही गरज वाटत नसते, कारण त्यांनाही आता राग येत असतो, कारण सायलीचा राग त्यांच्या मनात सतत खदखदत असतो. आणि आता इथे रविराजला थांबवण्यासाठी सायली काय करेल किंवा आता हे सगळं अधिक मासाचं वाण सायली सगळ्यांसोबत कसं सहज करेल हे पाहणं रंजक ठरणार आहे. असेच अपडेट पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.